ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. मज येते करिताची गमन सूर्यवंशानी संतान वानर वंशे पडिला शून्य तो मज कोण पुरुषार्थी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य गुरुनाम भगवान बाबा, गुरुवर्य गुरुनाम माऊली दादा आणि भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून या ठिकाणी वेगळ्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करील. ज्यांच्या दरबारामध्ये आपण भावार्थ रामायण कथा श्रवण करत आहात असे संत गोपाळ बाबा यांच्याही चरणावरती नतमस्तक होऊन कथा सांगण्याचा प्रयत्न करील. हनुमानजीचा विचार आहे, एवढा जर हा अनर्थ झाला, एक जर वर्म चुकलं तर काही काही त्या ठिकाणी असणारा अनर्थ उडवणार आहे, घात होणार आहे. नव्हे नव्हे या ठिकाणी वानराचीही वंशावळी नाहीशी होईल. हनुमानजीने शेवटच्या याच्यावर आणून ठेवलं, माझ्या माथेवर मला काय पुरुषार्थ मिळेल म्हणले, जर हे कार्य मी नाही करू शकलो तर याच्यामुळं किती उतरंडी ढासळणार आहे, किती ठिकाणी अनर्थ होणार आहे, हा विचार हनुमानजी सांगू लागले.
धोनी राहता श्रीराम माझी परमवस्था गुरुवच कथा बैसेल माथा हे वीर रघुनाथा उपेक्षू.
केवी रघुनाथा उपेक्षू ही सर्व माझ्या माथेवर बसल म्हणले. माझ्या स्वामीकडे मी कोणत्या हात्या उद्देशानं जाऊ, काय त्या ठिकाणी माझी उपेक्षा होईल आणि स्वामी समोर जाऊन मी काय कार्य केलं म्हणून सांगू. म्हणून हे सर्व असणारे दोष माझ्या स्वामीचे प्रभू रामचंद्राचे माझ्या माथेवरती प्राप्त होणार आहेत. असं त्या ठिकाणी रिक्त हातानं जर मी परत गेलो, रिकामी त्या ठिकाणी जर माझ्याकडून हे सर्व कार्य नाही होऊ शकलं तर इथं माझं सर्व असणार हे व्यर्थ जाईल. इथपर्यंत येण्याचं जे कष्ट झालंय का हेही व्यर्थ जाईल. असं बुद्धिमत्ता वरिष्ठ असणाऱ्या हनुमानजीचा विचार आहे.
श्री रघुनाथा मज येते नाही वाचता पृथ्वीचे दोष माझे माता अंधपाता मी जाईन.
विचार करावा महाराज. हनुमानजीने विचार सांगितला, हे जर मी नाही केलं मला अधपातनाला अधपतनाला जावं लागेल. एक जिवंत राहिलो का तर हे जीवन जगणं ही व्यर्थ आहे. आपलं कसं आहे, हे हनुमानजी सांगतात रामायणातला विचार, मी जरी जिवंत राहिलो तरीही माझं जीवन व्यर्थ आहे. मग हे काय दगड पाषाण डोंगर यांचं काय आहेच ना जीवन, हे जिवंतच आहेत ना. मग यांच्यात आणि आपल्यात काही फरक आहे का? हनुमानजीचा विचार आहे महाराज. हनुमानजी म्हणले मला जिवंत राहून उपयोग नाही, हेही माझं व्यर्थ आहे. आणि हे कार्य जर मी प्रभूचं नाही केलं स्वामीचं तर मला मात्र नरक पाताला जावं लागतंय, अधपतनाला जावं लागतंय, अशी माझी अवस्था होती. आणि मग कशाचा मी हनुमान?
अति अनर्थ येते ते जाता, परमदोष येते राहता. अति विचार हनुमंता कर्तव्यता जाईन.
काय काय विचार आले या ठिकाणी राहाव तरी असणार म्हणले माझ्याच माथेवर दोष प्राप्त होणार आहे. मी परत जावं रिकाम्या हातेनं तरी मलाच त्या ठिकाणी असणारा अधपतनाला जावा लागणार आहे. सर्व गुरुचा दोष असणारा माझ्या माथेवर प्राप्त होणार आहे. मी काय करावं काय करावं अशी द्विधा अवस्था बुद्धीत श्रेष्ठ असणाऱ्या हनुमानजीची होती. आपली होईल का नाही होईल महाराज? आपण कोणत्या याच्यामध्ये, आपण कधी बुद्धीला जोर दिला? बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, आपण त्या बुद्धीला घासीतच नाहीत, कधी विचार करत नाहीत. मनुष्य जन्म मिळालाय या गोपाळ बाबाच्या मंदिरामध्ये. मला वाटतं सर्व वाचक सूचकच मंडळी आज.
मज राहतानी जनिवाडे सीता स्तुती मागिली कडे, माझीच बुद्धी पडेल पुढे आती साकडे श्रीराम.
आती साकडे श्रीराम. हे रामाचं साकडे रामाचं कोड माझ्याच्या नजर नाही निघलं, सीतेची शुद्धी वेगळी कडत राहील. माझ्या बुद्धीला असणार त्या ठिकाणी म्हणले काय होईल, पूर्ण विराम मिळेल. माझ्या बुद्धीचा काय उपयोग आहे? एवढे कष्ट करून, एवढी बुद्धी म्या चालून, एवढी युक्ती युक्ती करून त्या ठिकाणी सर्व व्यर्थ होणार आहे, व्यर्थ होणार आहे. हनुमानजी विचार करतात काय म्या करावं असा विचार सांगू लागले.
माझे बुद्धीचेही कैवाडे आगाध उदधी कवन उडे, श्रीरामा सुग्रीवा साकडे राहणे कुडे ते माझे.
जेवढी माझी बुद्धी आहे, जेवढी या ठिकाणी मी लावली, एवढी युक्ती वापरली, परंतु रामा पुढे जाण्याकरता, वानर सुग्रीव पुढे जाण्याकरता माझ्या बुद्धीचा काही उपयोग झाला नाही. मी माझ्या कार्यामध्ये यशस्वी झालो नाही आणि त्याच्यामुळं आता मला जागेवर थांबण्याची वेळ होती, हेही नाही आणि तेही नाही, अशी अवस्था माझी होती का? मी काय करावं? हनुमानजीला विचार पडतोय. म्हणून भगवंताकडे पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला विनंती करावी लागती की आपल्याही बुद्धीला चालना मिळण्याकरता, कारण बुद्धीला चालना देणारा जो आहे त्याचंच स्मरण करावं लागतंय जे हनुमानजीने केलं प्रभू रामचंद्राच्या विषयी.
त्याजू प्राण तव मज निळची मरण जाळून के हुताशन.
हनुमानजीचा विचार आहे बाबा, मी जीव द्यायला गेलो, प्राणगत झालो तरी मला अग्नी जाळू शकत नाही, पाणी बुडवू शकत नाही, अशी माझी अवस्था आहे, मी काय करावं? आपण म्हणतो ना जीवन संपवावं. हनुमानजीने विचार केला, पण मला मारूही शकत नाहीत म्हणले, मी प्राणगती होऊ शकत नाही, मग मी काय करावं काय करावं? पुन्हा पुन्हा विचार करतात.
करू पर्वत पतन तरी माझे नित्य उडा के मज जीवन मरणा मरण मजे ते
मरण माझे मरून गेले मज केले अमर. अशी अवस्था हनुमानजीची होती. एखाद्या पर्वतावर उडी टाकतो तर मीच उड्डाण करतोय म्हणले, आकाशा एवढ्या उंच उंच पाण्यामध्ये उडी घ्यावा तर पाणी मला उपडवू शकत नाही, अशी माझी अवस्था आहे. त्याच्यामुळं मी माझा प्राणगती अवस्था करू शकत नाही, प्राणही देऊ शकत नाही, मृत्यूलाही प्राप्त होऊ शकत नाही आणि जिवंत राहून माझा उपयोग होत नाही.
लाटा सीता सुतीच्याची वाटा तो मी झालो अति करंटा मरण कटकटा मजने.
ओ मरण कटकटा मज यावे असं आपण म्हणतो. हनुमानजी म्हणले मला मरण आलेलं बरं, कारण सीता शुद्धीची वाटी माझ्यासाठी थांबली, मरणाची वाटी माझ्यासाठी थांबली, मी काय करावं? आता मात्र म्हणले आपोआप मला मृत्यू यावा, कारण मी मरायचं म्हटल्याच्या नंतर, प्राणगत व्हायच्या म्हटल्याच्या नंतर मला तेही कार्य माझं सिद्धीला जात नाही. मग बसल्या ठिकाणी आता देवानं लवकर मला वरी न्यावा. हनुमानजी नाहीत म्हणत, आपण म्हणतो.
म्हणून स्थिती तळी पडी धाय मोकलो दीर्घ
गरडी
माझे दुस्तर साकडी कोणा पुढे मी
सांगावे. धाय मोकलून दीर्घ स्वरानं हनुमानजीनं रुदन केलं. माझ्या पूर्वजांनी तरी माझ्यावर कृपा करावी, मला काहीतरी बुद्धी सुचवावी, माझ्या स्वामीनं माझ्या बुद्धीवरती विराजमान व्हावं, याच्यातून मला मार्ग मिळावं. हनुमानजी दीर्घ स्वरानं त्या ठिकाणी धाय मोकलून रडू लागले. ए रामा मला बुद्धी द्या ना.
ऐसा माझ्या कंता धावे पावे गा श्री रघु
नाथा
मदवनुपेक्षु सर्वता कृपावंता श्रीराम.
कृपावंत असणारे माझे स्वामी रामा प्रभो, काय करा, माझ्याकडे असणारी तुमची कृपा दृष्टी फिरवा, माझ्यावरती असणारा कृपा आशीर्वाद प्राप्त करून द्या, जेणेकरून माझा मार्ग मोकळा होईल, माझ्या बुद्धीला चालना मिळेल. ए रामा, ए स्वामी, अशी विनंती हनुमानजी करू लागले.
भावे स्मरता श्री रघुनाथा चैत्य चैतन्य निमाली चिंता परमानंद हनुमंता श्रीरामकांता
शोधावया. चैतन्य जागृत झालं महाराज, त्या ठिकाणी बुद्धीला चेतना मिळाली. एवढा आकांत केला हनुमानजीनं, निर्वाणीची असणारी त्या ठिकाणी धावा केला आपल्या स्वामीचा, प्रभूचा, प्रभू रामचंद्राचा, आणि त्याच्यामुळे म्हणले चित्ताला चैतन्य अवस्था प्राप्त झाली, बुद्धी स्फुरल्या गेली हनुमानजीची आणि परम आनंदाची प्राप्ती झाली. आता मी माझ्या प्रभूचं कार्य करू शकतोय असा हनुमानजीला उल्हास निर्माण झाला.
सीता सुधीची शोधिता इंद्रजित कुंभकर्ण समवेता करीन रावणाची घाता अति समजता मी राक्षस.
घाता. ओ बुद्धी स्फुरण झाली, शक्ती आली, आनंद उल्हास प्राप्त झाला आणि त्याच्यामुळे म्हणले आता माझ्या प्रभूची कांता सीतेचा शोध करण्याकरता मी त्या ठिकाणी माझ्या समोर जे जे येतील, कुंभकर्ण महाराज येतील, इंद्रजित येतील, या सर्वांचा मी अंत करीन आणि जगज्जननी मातेचं सीतेचा त्या ठिकाणी मी शोध करीन असं त्या
चला पुढील वाचक तोंडे महाराज आणि सूचक शिंदे महाराज. चला पाच वर्ग.
नाही तरी दिवी जाता पूज्य बांधुनी लंकानाथा श्रीरामासी नेहीन आता त्या सीती सीता मी पुशील.
ठिकाणी बोलू लागले. हो, आणि नाहीच असं जमलं तर म्हणले मग काय करील मी असणार जगज्जननी मातेला त्या ठिकाणी प्रभूच्या समोर हजर करील, इथून घेऊन जाईल, परंतु हे कार्य असणार सिद्धीला नेईल असा हनुमानजीनं ठाम निर्णय केला.